नागपूर महानगर आणि जिल्ह्यातील प्रलंबित विषयांबाबत विधानभवन नागपूर इथं बैठक घेत देवेंद्र फडणवीसांनी आढावा घेतला. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, आमदार कृष्णा खोपडे, आमदार टेकचंद सावरकर, आमदार सागर मेघे, विकास कुंभारे तसंच नगर विकास विभागाचे प्रधान सचिव व इतर अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटरची प्रलंबित कामं, चिचोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालयाचे आधुनिकीकरण व सुशोभीकरण, एक हजार क्षमतेचे मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहाचे बांधकाम, अजनीतील मुलामुलींचे नवीन शासकीय वसतिगृह उभारणे, स्वदेश दर्शन योजनेतील तीर्थक्षेत्रांची कामं, प्रधानमंत्री आवास योजना, श्री महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडी येथील विकास कामं, केंद्र शासनाच्या राष्ट्रीय सरोवर योजनेतून तलाव संवर्धन प्रकल्प आदी प्रलंबित कामांसंदर्भात कालबद्ध कार्यक्रम तयार करून सर्व कामं पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. नागपूर सुधार प्रन्यासच्या अखत्यारीतील नागपूर शहरातील खाजगी जागेवरील पट्टे वाटप तसंच शहरातील क्रीडांगणे, खेळाची मैदाने विकसित करण्याच्या प्रस्तावांना मान्यता देण्यात यावी. छत्रपती संभाजी महाराज सभागृह व क्रीडा संकुल सक्करदऱ्यात उभारण्यात यावे. संत सातवा महाराज यांच्या नावानं सामाजिक सांस्कृतिक भवन निर्माण करणे, नागपूर दक्षिण मतदारसंघांतर्गत विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा झाली. अजनी नरेंद्रनगर परिसरात ओबीसी भवन उभारण्यासाठी निधी उभारण्यात यावा. वारकरी भवन निर्माण करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्कामी असलेले सीताबार्डी नागपूर येथील श्याम हॉटेलचे जतन करणे, पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या जागेवर शिवसृष्टी उभारणे, गणेश टेकडी मंदिर परिसराचा विकास, वाठोडा येथील हॉस्पिटलचे निर्माण तसंच शहरातल्या विविध भागातील पट्टेवाटप, गुंठेवारीची प्रकरणं निकाली काढणे आदी विषयांवरही यावेळी सकारात्मक चर्चा झाली आणि निर्णय घेण्यात आले.